आज मी तुम्हाला पांढऱ्या वाटाण्याची आमटी कशी बनवतात याची रेसिपी दाखवणार आहे. गरम करून घेतलं, त्यात तेजपत्ता ॲड करते, कढीपत्ता ॲड करते, बारीक चिरलेला कांदा ॲड करते. कांदा लालसर होईपर्यंत परतून घेत राहायचा. कांदा लालसर झाला तसा मी यात टोमॅटो ॲड करते. टोमॅटो मऊसूद होईपर्यंत व्यवस्थित परतून घेत राहायचा. टोमॅटो स्मॅश झाला तसं मी यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करते, 1 चमचा मालवणी मसाला, 2 छोटे चमचे कांदा लसूण मसाला ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घेते. यात थोडंसं मी पाणी ॲड करते. याला एक उकळी येऊ देते. याला उकळी आली तशी मी यात उकडून घेतलेले हे वाटाणे ॲड करते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. यात हा एक स्मॅश केलेला बटाटा ॲड करते. याला 2 ते 3 वेळा अशी उकळी येऊ द्यायची. बघू शकता इथे वाटाण्याची आमटी बनवून रेडी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये लिहून कळवा. Thanks for watching.